Kolhapuraतील अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये विशेष प्रशिक्षित डॉक्टरांसह सुसज्ज असा नवजात शिशु अतिदक्षता विभाग सुरू झालाय. प्रीमॅच्युअर बेबी, लहान अर्भकांमधील जन्मजात कावीळ, श्वास घेण्यास अडथळा यासह गुंतागुंतीच्या उपचारांवर या विभागात उपचार केले जातात. एकाच हॉस्पिटलमध्ये अनेक तज्ज्ञ डॉक्टर आणि आधुनिक साधन सामुग्री असल्यानं अॅस्टर आधारमधील नवजात शिशु अतिदक्षता विभाग Kolhapurकरांना आधारवड ठरेल असा विश्वास व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर उल्हास दामले यांनी व्यक्त केला.
गेल्या काही वर्षात नैसर्गिकरित्या प्रसूतीचं प्रमाण कमी झालंय, त्यामुळे बऱ्याचदा नवजात शिशूमध्ये काही आजार आढळतात. अशावेळी Kolhapuraतील अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये सुसज्ज आणि आधुनिक असा शिशु अतिदक्षता विभाग म्हणजेच एन I C U सुरू झालाय. लहान मुलांचे आजार आणि त्यावरील उपचार यासाठी इथं डॉक्टर हेमंतकुमार पाटील, डॉक्टर अमित पाटील आणि डॉक्टर गोपाल वसगावकर उपलब्ध असतात. मुदतपूर्व जन्म, जंतू संसर्ग, जन्मजात कावीळ, श्वास घेण्यास त्रास, कमी वजन अशा नवजात अर्भकांच्या तक्रारी असू शकतात. त्यावर अॅस्टर आधार हॉस्पिटलच्या एन I C यूमध्ये तत्परतेने उपचार होतात. त्यामुळंच Kolhapurसह कोकण, कर्नाटक आणि गोवा इथून येणाऱ्या बालरुग्णांवर चांगले उपचार झाल्यानं त्यांचे पालक समाधानी आहेत. अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अनेक स्पेशालिस्ट डॉक्टर एकाच छताखाली असून जगभरातील अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि साधनं उपलब्ध आहेत, असं डॉक्टर उल्हास दामले यांनी सांगितलं. त्यामुळं इथला शिशु अतिदक्षता विभाग खऱ्या अर्थानं नागरिकांसाठी आधारवड आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर डॅनल फर्नांडिस यांनी व्यक्त केली आहे.